नमस्कार, मी नंदू कुलकर्णी, नरकेसरी प्रकाशन द्वारा प्रकाशित दैनिक तरुण भारत नागपूर या वर्तमानपत्राचा शेगाव तालुका प्रतिनिधी म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. संत गजानन महाराजांच्या या पुण्य पावन भूमीमध्ये माझे ज्येष्ठ बंधू, आमचे आधारस्तंभ, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सन्माननीय विजयजी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मी या पत्रकारिता क्षेत्रामध्ये दैनिक तरुण भारतमध्ये काम करायला सुरुवात केली आणि आज अत्यंत आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे की दैनिक तरुण भारत परिवार हा श्री नरकेसरी प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेडचा शंभरावा वाढदिवस साजरा करत आहे. श्री नरकेसरी प्रकाशन संस्था ही एकोणीसशे सव्वीस साली नागपूर येथे स्थापन झाली होती. त्यानिमित्त एक साप्ताहिक काढण्यात आलं होतं आणि त्यानंतर पुढे चालून एकोणीसशे एकोणपन्नास साली दैनिक तरुण भारत हा वर्तमानपत्राचा एक भाग त्या काळी सन्मान्य लोकांनी सुरू केला होता. या दैनिक तरुण भारतचा प्रवास नरकेसरी प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेडच्या मार्गदर्शनाखाली, संचालक मंडळांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज आपला शताब्दी महोत्सव साजरा करत आहे. गेल्या वर्षभर आम्ही या महोत्सवानिमित्त विविध असे सामाजिक उपक्रम केले. यामध्ये सर्वात आनंददायी, उत्साहवर्धक असा आमचा तुळस लागवण रोपण समारंभ हा आम्ही गेल्या दोन तीन महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला. तुळस ही अत्यंत आरोग्यदायी, आयुर्वेदिक आणि पर्यावरण संतुलन ठेवणारी वनस्पती असल्यामुळे आमच्या दैनिक तरुण भारत परिवाराच्या वतीने नरकेसरी प्रकाशनाच्या संचालक मंडळाच्या अध्यक्ष एम डींच्या मार्गदर्शनाखाली ही जी तुळस लागवण जी काही योजना आणली होती, ही या शताब्दी महोत्सवातील सर्वोच्च अशी ही एक आनंददायी घटना होती. या पुढचा टप्पा म्हणजे येत्या तुळशी विवाहाच्या वेळेस सामूहिक तुळशी विवाह करून एक सार्वजनिक शांततेचा, सुखाचा आणि पर्यावरणाच्या संतुलनाचा संदेश देण्याचा प्रयत्न नरकेसरी प्रकाशन व तरुण भारतच्या वतीने करण्यात येणार आहे. यासाठी जवळपास पाच ते सहा हजार सार्वजनिक सामूहिक तुळशी विवाहाच्या नोंदणी आमच्याकडे झालेल्या आहेत. या सर्व प्रवासामध्ये गेल्या शंभर वर्षात विविध पिढ्या आल्या गेल्या आणि तरुण भारत आपल्या विचारांवर, वैचारिक बैठकीवर अत्यंत सक्षमपणे उभा राहिला. कित्येक वेळा आर्थिक चढ उतार या वर्तमानपत्राची, या संस्थेची झाली तरी कुठल्याही प्रकारचा झोल न खाता, कुठल्याही प्रकारचा आपला आत्मविश्वास खचून न देता या क्षेत्रातील यांच्यासोबत काम करणाऱ्या सर्वच प्रतिनिधींनी, कर्मचाऱ्यांनी, संचालक मंडळांनी अतिशय उत्तमरित्या काम केलं. सोबतच वर्तमानपत्र किंवा कोणतीही सामाजिक संस्था चालवत असताना सर्व समाजाचं सहकार्य लागते. विशेष म्हणजे वर्तमानपत्र चालवत असताना विरोधी विचारांच्या बैठकीचा सुद्धा आदर करावा लागतो आणि दैनिक तरुण भारतने असा कुठलाही भेदभाव न ठेवता सर्वच विचारांच्या बैठकांचा, विचारांचा, वैचारिक मतभेदांचा आदर करून न्याय देण्याचा प्रयत्न केला. या सर्व घटनांमध्ये आमचे वाचक, आमचे समर्थक तसेच कोणत्याही विचारांचे समर्थक वैचारिक दृष्टीने विरोधक असले तरी पण आमच्या सोबत राहिले. या सर्वांनी सहकार्य केलं आणि सर्वांच्या सहकार्यामुळे संचालक मंडळाच्या अत्यंत कौशल्यपूर्ण नियोजनामुळे, संपादकीय मंडळामुळे आणि प्रतिनिधींच्या अथक प्रयत्नांनी, वाचकांच्या सहकार्यामुळे, जाहिरातदारांच्या सहकार्यामुळे दैनिक तरुण भारत आज आपली नरकेसरी प्रकाशन सोबत शंभरावं वर्ष पूर्ण करत आहे. मी सर्व नागरिकांचे, सर्व चाहत्यांचे, हितचिंतकांचे हार्दिक आभार व्यक्त करतो और नरकेसरी प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेडला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.